श्री शिवाय नमस्तुभ्यम. वैश्विक शक्ती, ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जेव्हा आपण ती आयुष्यात घेऊन येतो, तिचे आशीर्वाद आपल्याला मिळतातच. गुरुशिष्य परंपरा असलेली ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती, असं होतच नाही की ती आपल्याला आशीर्वाद देत नाही. जे रेकी साधक आधी सातत्याने रेकीची साधना करतात, पूर्ण विश्वास ठेवून, त्यांना अनुभूती यायलाच लागते. तर आज आपण बघूया की नकारात्मक ऊर्जा म्हणजे काय आहे. मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचं स्वागत. आत्तापर्यंत जवळपास मी 42 रेकीचे मास्टर तयार केलेले आहेत. मला असं वाटते की माझ्यापेक्षा या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीने हे माझ्याकडनं काम करून घेतलेलं आहे. दत्तगुरू महाराजांची कृपा माझ्यावर आहे आणि त्याद्वारे माझ्या रेकीच्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर, त्यांचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा की ज्याद्वारे त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद कायम मिळत राहतील आणि त्या घरावर जे काही संकट आहेत ते कमी होण्यासाठी मदत होईल आणि प्रत्येकापर्यंत ह्या शक्तीचे आशीर्वाद पोहोचतील. अशी ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जिचे आशीर्वाद मला मिळाले आजच्या 26 वर्षापूर्वी 1999 साली मला रेकी मास्टरची दीक्षा मिळाली. 17 जुलै 1999 साली माझ्या रेकीच्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांच्याकडनं. तेव्हा जस्ट मला एक क्युरियासिटी होती म्हणून मी रेकी शिकले. रेकी लेवल 1, 2 शिकले, मग 3 शिकले, पण 4th व्हायला मला जरा वेळ लागला, कारण तेव्हा रेकीची दीक्षा फीस खूप होती मास्टरची, त्यामुळे मला थोडासा उशीर झाला. पण वासंतीताईंनी माझ्या दिलीच ती मला दीक्षा आणि मला सांगितलं की तू भविष्यामधली एक चांगली रेकी मास्टर होशील. तर त्यावेळेस मी तुम्हाला अगदी खरोखर सांगते की माझं BSc electronics झालेलं आणि BSc इलेक्ट्रॉनिक्समध्येच माझा जॉब होता आणि कुठेही माझे चान्स नव्हते की मी रेकीमध्ये असं काही काम करेल, रेकीचे क्लासेस घेईल. पण आपल्याला माहिती नसतं की पुढचा क्षण आपल्या हातात नाही आहे आणि या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीने तिचे आशीर्वाद मला तेव्हापासूनच सुरू केले. ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती जेव्हा माझ्या आयुष्यात आली माझे लग्न होऊन मला 5 वर्ष झाले होते, पण 5व्या वर्षी मी रेकीची मास्टर झाले आणि त्यानंतर 6व्या वर्षी मी आई झाले. तर मला असं वाटतं की त्या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आशीर्वाद मला मिळाले आणि त्याच्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या घडामोडी होत गेल्या, विविध प्रकारचे मी जॉब केले. आणि जेव्हा कोरोनाचा काळ आला 5 वर्षापूर्वी, त्यावेळेस माझी जुनी मैत्रीण जिने माझ्याकडनं दीक्षा घेतलेली होती तिने मला सांगितलं की नाही, मला तुझ्याकडनंच रेकी मास्टरची दीक्षा पाहिजे आहे. त्यावेळेस मी तिला म्हटलं की मी ऑनलाईन दीक्षा कधीही दिलेली नाही आहे, तर आत्ता मी तुला देऊ शकणार नाही. पण लॉकडाऊन असल्यामुळे ती म्हटली की नाही, मला ऑनलाईनच तुझ्याकडनं रेकीची दीक्षा पाहिजे आहे, माहिती नाही की लॉकडाऊन कधी उघडला जाईल. तर त्यावेळेस सगळ्यांनाच माहिती आहे की खूप बिकट परिस्थिती होती, आपण घरातनं पण बाहेर पडत नव्हतो. तर तशा याच्यामध्ये मी पहिली जी माझी परत रेकीची दीक्षा दिली, अगोदर मी रेकीचे क्लास घ्यायचे पण एवढी सातत्याने नव्हते घेत. त्यावेळेस मी रेकीची दीक्षा दिली, पहिली रेकीची मास्टर स्वाती भोळे इला. आणि त्यानंतर मी मागे वळून बघितलंच नाही. त्यानंतर ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आणि वासंतीताईंचे आशीर्वाद, त्यांच्या आशीर्वादामुळे आत्तापर्यंत झालेले आहेत 42 रेकी मास्टर. जवळपास 200च्या वर लोकांना मी रेकीच्या दीक्षा दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर 200च्या वर लोकांना आपण रेकीचे उपचार दिलेले आहेत. आत्ताही आपण रेकी हिलिंग ग्रुपला रेकीचे उपचार देत आहोत. वासंतीताई आमच्याकडनं ते काम करून घेत आहेत. जे हिलिंग ग्रुपला सातत्याने रेकी देत आहेत त्या सगळ्या मास्टर्सचे मी खूप खूप आभारी आहे. त्यांच्याकडनं हे काम होत आहे आणि खूप छान आमच्या रेकी हिलिंग ग्रुपमध्ये जे पेशंट आहेत त्यांना खूप छान, कोणी मुली आहेत किंवा कोणी पेशंट आहेत त्यांच्यावर कार्य होतं आहे आणि खूप छान सिरियस पेशंट पण म्हणजे मिरॅकल होतं आहे. आमच्याकडे अगदी सिरियस पेशंट असलेले ते पण त्यातनं बाहेर आलेले आहेत ICUतनं आणि खूप छान वैश्विक शक्ती त्यांच्यावर काम करते आहे. मला असं वाटतं की खूप आपण जेव्हा सातत्याने आपण एक पूर्ण विश्वास ठेवून त्या वैश्विक शक्तीवर आणि ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर, त्याचबरोबर आपले गुरु दत्तगुरू महाराज त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जेव्हा आपण रेकी उपचार देत असतो तर ते उपचार प्रभावी होण्यासाठी विश्वास खूप गरजेचा आहे. समोरच्याचे जेव्हा आम्हाला विश्वास ठेवून ते आम्हाला सांगतात त्याद्वारे काम व्हायलाच लागते. जे आमच्याकडे रेकी आम्हाला सांगतात की आम्हाला रेकी पाहिजे आहे आमच्या मुलांसाठी, कोणाला घरामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम असतात त्यासाठी आपण देतो, तर त्यांचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. त्या विश्वासाने आपण पण रेकी द्यायला लागतो. रेकीचा आपण चिबॉल करतो, त्याचे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही नक्की बघा आणि त्याद्वारे ते काम होतंच. तर असं नकारात्मक ऊर्जांचे ज्यांना त्रास होतात तर त्या नकारात्मक ऊर्जांचे त्रास झाल्यानंतर त्या व्यक्तीला म्हणजे सूक्ष्म शरीरावर नकारात्मक ऊर्जा आधी येऊन पोहोचतात आणि मग त्या नकारात्मक ऊर्जा तुमच्या ह्या कारण शरीरावर, म्हणजे ह्या स्थूल शरीर जे तुम्हाला दिसतंय, जो अन्नमय कोश आहे तुमचा, तिथे तुम्हाला त्रास व्हायला लागतात. म्हणजे तिथे तुम्हाला चक्रांमध्ये कुठे ब्लॉकेजेस येतात, कधी तुम्हाला अस्वस्थ वाटतं किंवा आपण म्हणतो अमावस्या पौर्णिमेला अस्वस्थ होतो आपण आणि सतत असं वाटतं की काहीतरी आपल्याला दडपण आलेलं आहे किंवा काही त्रास होतोय किंवा काही शक्ती आहेत ज्या आपल्या आजूबाजूला आहेत, त्या आहेत नकारात्मक ऊर्जा. तर ज्यांना अनइझी होतं किंवा मग BP fluctuating होतं किंवा मग असं झोपल्यावर खूप छातीवर दडपण आल्यासारखं होतं, तर त्यावेळेस समजायचं की तुम्हाला नकारात्मक ऊर्जा त्रास देत आहेत. तर सातत्याने नामस्मरण जेव्हा आपण करतो आपल्या गुरूंचं, हे सगळे त्रास कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते आणि त्याला जोड देते रेकी. म्हणजे जे रेकी शिकत नाही त्यांनी ॲटलिस्ट नामस्मरण तरी अखंडपणे करत राहा. आपल्याला माहिती नाही की देवाने आपल्याला किती श्वास दिलेले आहेत. आपण जन्म तर घेतलेला आहे, पण पुढचा एकही क्षण आपल्या हातात नाही आहे. किती श्वास आपल्याला लिहून दिलेले आहेत ते माहिती नाही, पुढचा दिवस आपला आहे की नाही ते आपल्याला माहिती नाही आहे. म्हणून सातत्याने नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. नामस्मरण करण्याची पद्धत मी माझ्या व्हिडिओंमध्ये सांगत असते, आत्ताही मी तुम्हाला सांगते. नामस्मरण करण्याची पद्धत म्हणजे तुम्ही खोल श्वास घ्या, श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे, तिथे श्वास रोखा आणि मग श्वास रोखल्यानंतर तुम्ही जे नामस्मरण करत आहात तुमच्या गुरूंचं, समजा तुम्ही रामनाम सगळ्यात सोपं आहे, तुम्ही रामनाम म्हणत असला तुम्ही श्वास रोखून मनातल्या मनात राम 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 म्हणायचं. मी आता तुम्हाला म्हणून दाखवते, पण ही हालचाल न करता तोंड बंद करून तुम्ही नामस्मरण करा. बघा, जवळपास 25 ते 30 वेळा तुम्हाला श्वास घ्यावाच लागत नाही. प्राण, ज्याला प्राणाला तुम्ही आवरून घेता आणि मग तुम्ही जप करता, इतका प्रभावी तो जप ठरतो आणि त्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळायलाच लागतात. ईश्वरी तत्वाशी तुम्ही एकरूप व्हायलाच लागतात. दैवी शक्तींची अनुभूती तुम्हाला यायलाच लागते. हे ठामपणे मी तुम्हाला सांगू शकते, कारण मी सातत्याने ब्रह्ममुहूर्तावर पण ध्यान घेते आणि गेल्या 4 वर्षापासून आपलं सातत्याने ब्रह्ममुहूर्त आहे. मध्ये मध्ये काही वेळेस ते डिस्टर्ब होते, पण मी जेव्हा घेऊ शकत नाही तेव्हा आमच्या पीस रेकी फॅमिलीमधले रेकी मास्टर घेत असतात, ते पण ही सेवा देत असतात. जे सेवा देतात त्यांना भरभरून त्या शक्तीचे आशीर्वाद मिळतातच. तर मला असं वाटतं ही माझी सेवा करून घेत आहेत वासंतीताई अभ्यंकर, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डॉक्टर मिकाओ उसुई, ज्यांच्यामुळे ही वैश्विक शक्ती आपल्यापर्यंत पोहोचली, त्यांचे मी खूप आभार मानते. आणि माझे आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींची माझ्यावर कृपा आहेच. सदैव मला असं वाटतं की माझे दत्तगुरु महाराज माझ्या पाठीशी आहे.
दत्तगुरू महाराजांचा मी ध्यास घेतला. बघा, हा ध्यास मी घेतला माझ्या वडिलांमुळे. माझे पूर्ण कुटुंब, आम्हाला सगळ्यांना प्रचंड आवड आहे अध्यात्माची. काहीही आपल्यासोबत येत नाही. आपण काय घेऊन आलो आहे, येताना काही घेऊन आलो नाही आहे, जाताना काही घेऊन जाणार नाही. घेऊन जाणार आहे फक्त चांगले आशीर्वाद, आणि ते या चांगले आशीर्वाद काम करतात. दत्तगुरू महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला सद्बुद्धी होते की नक्की या आयुष्यात येऊन आपल्याला काय करायचं आहे. तर ह्या नकारात्मक ऊर्जांपासून लांब राहण्यासाठी दत्तगुरू महाराज आपल्याला सुबुद्धी देतातच. शिवशक्ती आहे ही रेकी शक्ती, आणि ती शक्ती माझ्या आयुष्यात आली. दत्तगुरू महाराजांची माझ्यावर कृपा व्हायला लागली. लहानपणापासून आमच्या घरामध्ये जरी सगळं अध्यात्माचं वातावरण होतं तरी तेव्हा मी एवढी साधना करायची नाही जेवढी सातत्याने मी आत्ता दत्तगुरू महाराजांची साधना करत आहेत. गुरु महाराज माझी साधना अशी अखंड करून घेत राहा. दत्तगुरू महाराजांचा कलियुगी प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, तिथे माझा जाण्याचा योग आला जेव्हा मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत सातत्याने वाचन करायला लागले. एक अशी शक्ती, आंतरिक शक्ती माझी इतकी जागृत व्हायला लागली. विविध अनुभव मला स्वप्नांमधनं येत आहेत. कोणी व्यक्ती मला भेटतात आणि भेटून गेल्यावर मला लक्षात येतं की अरे ही व्यक्ती जिला मी कधीही आधी भेटलेली नव्हती आणि ती मला काहीतरी सांगून जाते. माझे विविध अनुभूती येतात, त्या मी तुम्हाला माझ्या नर्मदा परिक्रमात सांगितलेल्या आहेत किंवा माझ्या ध्यानामध्ये मी सांगत असते. माझे रेकीचे ब्रह्ममुहूर्ताचे ध्यान घेते त्यावेळेस मी त्या शक्तींशी एकरूप होत असते आणि विविध अनुभूती मला देत असतात. रामनाम हा सतत माझा जप आहे, तो मी सतत करत असते. असं म्हणतात की आपला गुरुमंत्र कधी कोणाला सांगू नये, पण मला असं वाटतं की रामनाम हा अतिशय सोपा मंत्र आहे आणि दत्तगुरू महाराज यांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा हे माझ्या सदैव तोंडात असते. मी जेव्हा तुलसी हे पवित्र देवीचं आपण ज्याला देवीत्व दिलेलं आहे त्या तुलसीच्या झाडाला मी जेव्हा प्रदक्षिणा घालते, औदुंबराला प्रदक्षिणा घालते, तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय एकदा मी म्हणत असते, पण माझ्या मागे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा हा जप माझ्या मनात सुरू असतो. म्हणजे ॲट अ टाईम दोन जप माझे सुरू असतात. जसं रामनाम मी म्हणत असते तेव्हा माझ्या बाजूला मी दिगंबरा दिगंबरा पण म्हणत असते, मनात श्री स्वामी समर्थ पण म्हणत असते. असे ॲट अ टाईम माझे कधी कधी 3 जप सुरू असतात. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, एकही क्षण वाया घालू नका. आणि बघा इतके भरभरून आशीर्वाद येतात आणि एक सुरक्षा कवच आपल्या आजूबाजूला तयार होतेच. संकटांची तीव्रता तर कमीच होते. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व अतिशय उत्तमरित्या काम करायला लागतात. नक्की या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीला आपल्याकडे घेऊन या, आपल्या आयुष्यात घेऊन या.
रेकीची दीक्षा तुम्ही घ्या. गुरुशिष्य परंपरा आहे. माझ्याकडे दीक्षा घ्यायची असेल तर नक्की तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंटमध्ये टाका. जर तुमच्या जवळपास कोणी रेकी मास्टर आहे त्यांच्याकडनं तुम्ही रेकीची दीक्षा घ्या. पण ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती नक्की आपल्या आयुष्यात घेऊन या. येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी करा. खूप प्रभावी आहेत रेकी शक्तीमधले पारंपरिक रेकी चिन्ह, जे जादू करतात आपल्या आयुष्यामध्ये. नकारात्मक ऊर्जांपासून आपल्याला लांब ठेवायला लागतात. विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला व्हायला लागतात. एंजल्स आपण ज्यांना म्हणतो आणि ज्या मानितिका आपण ज्यांना म्हणतो, पवित्र आत्म्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळतातच. जशा नकारात्मक ऊर्जा असलेले आत्मे असतात तसे पवित्र ऊर्जा देणारे पण आत्मे आहेत, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि ते पवित्र आत्मा सगळे संत आपल्याला आशीर्वाद देतातच. धार्मिक स्थळांना तर आपली भेट होतेच, प्रेक्षणीय स्थळांना आपली भेट होते. आपल्याला वाटतही नाही की आपण त्या स्थळांना आपण जाऊन भेटी देतो. जलतत्वरूपी आपल्या देशांमधल्या नद्यांचे तर आशीर्वाद मिळतात, बाहेरच्या देशांमधल्या ज्या ज्या पवित्र नद्या आहेत त्यांचे पण आशीर्वाद आपल्याला मिळतात, तिथल्या देवदूतांचे आशीर्वाद मिळतात. याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. मॅनिफेस्टेशनचे विविध व्हिडिओ पण मी बनवत आहे, तेही तुम्ही नक्की बघा. आणि जसं उद्या आहे 777 पोर्टल, त्याचे आशीर्वाद जसे मला मिळतात तसे तुम्हालाही प्रत्येकाला मिळू दे, ही माझी केतू ग्रहाला प्रार्थना. त्याचबरोबर केतू ग्रहाचा संबंध जो आहे पवित्र आत्मा, एंजलिक लाईटनिंग आपण ज्यांना म्हणतो, एंजल म्हणतो, मानितिका यांच्याशी, ते व्हिडिओ तुम्ही माझे नक्की बघा, त्याच्या मी लिंक टाकून ठेवत आहे. तर ह्या नकारात्मक ऊर्जांपासून लांब राहण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा कशा काढून टाकायच्या आहेत त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकून ठेवत आहे, तो पण नक्की बघा. अमावस्या पौर्णिमेला तर नक्कीच सगळ्यांनी नकारात्मक ऊर्जा काढून टाकायचं आहे. प्रभावीपणे तुम्ही रेकीचं ध्यान करा आणि त्या रेकीच्या ध्यानाद्वारे तुम्हाला नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी मदत होतेच. चक्र सक्षम होतात, पंचतत्व सक्षम होतात, पंचकोश छान काम करायला लागतो. शिवशक्तीवर माझा पूर्ण विश्वास. सगळ्या रेकी गुरूंचे मी प्रत्येक क्षणाला खूप आभार मानते. वासंती ताईंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डॉक्टर मिकाओ सुई, शिवशक्ती आणि रेकीमधले प्रत्येक गुरु, आध्यात्मिक गुरु, दत्तगुरु माऊली यांची कृपा होतेच. श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ह्या वैश्विक शक्तींचं ज्यांना अजिबातच माहिती नाही आहे, नैराश्याने जे ग्रासलेले आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. आपल्याद्वारे कोणाचंही कल्याण होऊ दे हा सातत्याने चांगला विचार करा. जेव्हा आपण एकाला तरी चांगल्याचा विचार करतो, त्याद्वारे हे ब्रह्मांडीय दिव्य शक्ती सगळ्यात अगोदर आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायला लागते. या शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी सतत एक प्रार्थना सगळ्या रेकी गुरूंना आणि आध्यात्मिक गुरूंना. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.